महाराष्ट्र शासनाने पीक विमा वितरणाचा गाडा सुरू करण्याची घोषणा केली आहे. अनेक दिवसापासून पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील विविध भागांमधील दुष्काळ परिस्थितीचा विचार करून शासनाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पीक विम्याचे वितरण कसे होणार? शासना शासनाच्या निर्णयानुसार राज्यातील चाळीस महसूल मंडळा मंडळांतर्गत येणाऱ्या विविध जिल्ह्यांमध्ये पीक विम्या विम्याचे वितरण सुरू होणार आहे. नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांग सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड आणि इतर काही जिल्हे यामध्ये समाविष्ट आहेत. या भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे शासनाने अतिवृष्टीचे नुकसानाची भरपाई म्हणून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला आहे. पीक विमा वितरणासाठी शासनाने विमा कंपन्यांकडे पीक विम्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात केली आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी विमा कंपन्यांना वेगवेगळ्या रकमा दिल्या जात आहेत. यामुळे पीक विम्याचे वाटप सुरळीत होण्यास मदत होईल.